या विषयाच्या टी वाय बी ए या वर्गाच्या बदललेल्या अभ्यासक्रमानुसार यापूर्वी आपण स्पेशल पेपर क्रमांक तीन, अर्थात ज्याचं टायटल आहे Contemporary Study of War and Peace, या पेपर अंतर्गत पहिला आणि दुसरा म्हणजेच शीतयुद्ध आणि प्ररोधन किंवा देतांत या घटकांच्या माहिती आपण यापूर्वी अभ्यासली. मित्रो, तिसऱ्या घटकातील म्हणजे सत्ता संतुलन या प्रकरणातील यापूर्वी आपण सत्ता संतुलनाचा अर्थ, त्याची व्याख्या, त्याचं महत्त्व आणि सत्ता संतुलनाचे प्रकार या घटकांची माहिती अभ्यासली. आज आपण सत्ता संतुलित राखण्याचे मार्ग किंवा तंत्र, ज्याला इंग्लिशमध्ये आपण way of techniques of maintaining balance of power अशा प्रकारे संबोधतो, तर या संतुलन राखण्याच्या मार्गांचा त्या ठिकाणी किंवा तंत्राचा अभ्यास करणार आहोत. मित्रो, आपल्याला माहितीच आहे की सत्ता संतुलनाच्या जो अर्थ त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे सांगितला जातो की आंतरराष्ट्रीय संबंध स्थिर ठेवणं म्हणजे सत्ता संतुलन, किंवा कुठलंही राष्ट्र प्रबळ होऊ नये यासाठी त्याची शक्ती संतुलित करणं म्हणजेच सत्ता संतुलन, अशा प्रकारे त्याचा अर्थ त्या ठिकाणी सांगितला जातो. तर मग हे संतुलन राखण्याचे जे काही मार्ग आहेत ते विविध प्रकारचे मार्ग त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यातला पहिला त्या ठिकाणी मार्ग आहे शक्तीची वाढ करणं, ज्याला आपण ग्रोथ ऑफ पॉवर म्हणतो. याच्यामध्ये जी काही राष्ट्र आहेत ती राष्ट्र संतुलन स्थापना करण्यासाठी विरोधी राष्ट्राच्या गटाच्या प्रमाणात जी काही आपली शक्ती ती शक्ती वाढवण्याचा त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत असतात. संकट उद्भवण्याची किंवा आक्रमणाची संभावना असल्यास राष्ट्रशक्तीमध्ये त्या ठिकाणी वाढ केली जाते. विशेषतः सैनिकी शक्ती असेल, तांत्रिक शक्ती असेल किंवा उत्पादन क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात ही वाढ केली जात असते. त्यासोबतच सैन्यावरील खर्च देखील त्या ठिकाणी वाढवण्यात येत असतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर रशिया आणि अमेरिका असेल, भारत व पाकिस्तान असेल किंवा अरब इस्रायल राष्ट्र असतील, यांच्यात जेव्हा जेव्हा संघर्षात्मक त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्या सैन्यावर मोठ्या प्रमाणात हा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजेच आपली शक्ती त्या ठिकाणी वाढवली आणि संतुलन राखण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. हा पहिला मार्ग आहे शक्तीची वाढ. मित्रो, दुसरा मार्ग आहे संधी किंवा मैत्रीचा तह करणं, ज्याला इंग्रजीमध्ये ट्रीटीज अँड फ्रेंडली अलायन्स असं म्हटलं जातं. तर हा जो काही त्या ठिकाणी मार्ग आहे किंवा तंत्र आहे त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर जे काही कोणतंही राष्ट्र असतं ते संरक्षणाबाबत त्या ठिकाणी स्वयंपूर्ण नाही. आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोणतंही राष्ट्र संरक्षणाच्या संबंधी स्वयंपूर्ण नाही. राष्ट्रांना संरक्षणासाठी आणि आपल्या शक्तीत वाढ करण्यासाठी परस्परांमध्ये संधी किंवा मैत्रीचा तह करून आपल्या मित्रराष्ट्रांचा त्या ठिकाणी गट वाढवावा लागतो. उदाहरणार्थ अमेरिकेने नाटो असेल, सिटो असेल, सेंटो असेल इत्यादी प्रकारचे त्या ठिकाणी करार केले. तर सोव्हिएत रशियानेही वॉर्सा करार त्या ठिकाणी केला. तो त्या ठिकाणी त्याच उद्देशाने केलेले आपल्याला दिसतात. असे करार तटस्थ किंवा अलिप्त राहण्याबाबत किंवा परस्पर आक्रमणाच्या स्वरूपाचे देखील त्या ठिकाणी असू शकतात. त्याचे जे काही स्वरूप आहे त्याचं स्वरूप ते द्विपक्षीय किंवा बहुपक्षीय सुद्धा त्या ठिकाणी असू शकतं. आणि म्हणून शीतयुद्धाच्या कालखंडात अमेरिका व सोव्हिएत रशियाने मग सैनिकी करार असेल किंवा शस्त्रास्त्रांची किंवा आर्थिक स्वरूपाची मदत देऊन आपला गट वाढवून देखील त्या ठिकाणी संतुलन स्थापन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. असा हा दुसरा मार्ग आहे संधी किंवा मैत्रीचा तह करणं. मित्रो, तिसरा त्या ठिकाणी आपल्याला मार्ग सांगता येईल मोबदला देणं, त्याला आपण कॉम्पेन्सेशन असं म्हणतो. मोबदला देणं. मोठी राष्ट्र एखादा प्रदेश प्राप्त करून त्या प्रदेशातील दुसऱ्या राज्यांना मोबदला म्हणून त्या ठिकाणी वाटणी करून संतुलन राखत असतात. अठराव्या आणि एकोणासाव्या शतकात एखाद्या बलाढ्य राष्ट्राने सत्ता संतुलन बिघडून जर एखादा प्रदेश काबीज केला तर मोठ्या राष्ट्रांना त्याचे हिस्से त्या ठिकाणी करून वाटणी करून द्यावी लागत असे. उदाहरणार्थ युट्रेक्टच्या संधीनंतर अशीच वाटणी त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि अठराव्या शतकात रशिया असेल किंवा ऑस्ट्रिया असेल किंवा प्रशिया असेल यांनी देखील पोलंडचं विभाजन शक्ती संतुलनासाठीच त्या ठिकाणी केलेलं होतं. असा हा तिसरा मार्ग आहे मोबदला देणं. मित्रो, चौथा मार्ग आहे आघात प्रतिबंधक राज्य, ज्याला आपण इंग्लिशमध्ये बफर स्टेट म्हणतो. बफर स्टेट याच्यामध्ये जे काही दोन प्रबळ राष्ट्रांमध्ये एखादं लहान तटस्थ राष्ट्र किंवा क्षेत्र असल्याशिवाय आजच्या जगाचं सत्ता संतुलन हे कठीण जातं. आज अमेरिका आणि रशियामध्ये युरोप आहे, तर रशिया व ब्रिटनमध्ये पूर्व युरोपीय राष्ट्र त्या ठिकाणी आघात प्रतिबंधक राष्ट्र आहेत आणि ही राष्ट्र परस्पर विरोधी राष्ट्रांमध्ये असल्यामुळे विरोधिक राष्ट्र विरोधक राष्ट्रांचा त्या ठिकाणी संघर्ष कमी झालेला आपल्याला दिसतात. अशा प्रकारचा हा चौथा संतुलन राखण्याचा मार्ग आहे आघात प्रतिबंधक राज्य. अशा प्रकारचे चार सत्ता संतुलित राखण्याचे मार्ग या ठिकाणी आपण अभ्यासले. उर्वरित जे काही सत्ता संतुलन राखण्याचे मार्ग आहेत ते आपण पुढच्या त्या ठिकाणी भागामध्ये अभ्यासणार आहोत. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.